तीन दस्ते आणले, तीन पेढे. तुम्ही इकडे या सर.
पाच लाख
दुसरं घ्या, दुसरं घ्या.
मी मी निघा मी तसं विचार नाही मलाच.
दस्ती, एक दस्ती. बीजेपी.
हे झालं हे नाही.
त्याच्यावर नाही नसेल तुम्हाला देतो मी. त्याच्यावर फोटो आहे, त्याच्यावर
त्याची करता नाव
शशांक गेडाम.
शशांक गदान गदान.
नाही, शशांक कनाके आणि गेडाम पूर्ण नाव पुंडलिक गेडाम.
हे
आणि तिसरे
व्यंकटराव.
गेडाम तर व्हेज आहे ना, उनकेश्वर. मग आता आपलं आपलं काय कर काय ठीक आहे ते.
आता तुम्ही घ्या.
माझा माझा sir, please.
माणसं आपले.
Smile, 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 please.
तुम्ही खाली घे. बाजूच्या पाठवलं.
हां.
काय सांग?
देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात, राज्यात देवेंद्रजीच्या नेतृत्वात आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेब, किनवट माहूर विधानसभेमध्ये भीमरावजी केराम साहेबांच्या नेतृत्वात जे गरीब कल्याण आणि सुशासनाचं काम चालू आहे, त्यामुळे प्रत्येक भारतीयाला आणि राष्ट्रप्रेमी व्यक्तीला वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन राजकीय कॅरियर करा. आणि याच अनुषंगाने लोकप्रतिनिधीमधून काम करणारे आमचे सरपंच दरसांगवीचे शशांक कनाके, त्यानंतर उनकेश्वरचे सरपंच आमचे पुंडलिक गेडामजी आणि आमच्या मलकवाडीचे उपसरपंच आदरणीय
कोण करतो?
यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. मी पक्षाच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांचा या पक्षामध्ये पुरासा मान सन्मान आणि राजकीय जीवनामध्ये संधी देण्यात येईल आणि कार्य करण्यासाठी त्यांच्यावर कार्याची जबाबदारी देणार आहे. आणि आशा करतो की मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये आज नांदेड जिल्हा उत्तर जो आहे भारतीय जनता पार्टीचा संघटनात्मक जिल्हा, मोठ्या प्रमाणात प्रवेश आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या पूर्वी दिसते.
सरपंच.
तर अंतर्गत असलेल्या किनवट तालुक्यामध्ये दोन सरपंच आणि एका विद्यमान उपसरपंचांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. देशामध्ये मोदींच्या नेतृत्वात जे झंझावात विकासाचा चालू आहे, राज्यामध्ये जे देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात विकास चालू आहे आणि काम चालू आहे, जिल्ह्यात अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात आणि भीमरावजी केराम आमदार साहेबांच्या नेतृत्वात जे काम चालू आहे, या अनुषंगाने आमच्या मा किनवटचे माजी नगराध्यक्ष आदरणीय व्यंकटरावजी नेमनवार आणि आमच्या माजी आदिवासी नेते गेडाम साहेबां सिडाम साहेबांच्या दोघांच्या समन्वयाने आज दोन सरपंच आणि उपसरपंचांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. उनकेश्वरचे आमचे सरपंच पुंडलिकजी गेडाम, आमच्या दरे सांगवीचे सरपंच शशांक कनाके आणि आमच्या मलकवाडी मलकवाडीचे सरपंच आदरणीय उपसरपंच गणपतरावजी बाबुळकर यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांचा या पक्षामध्ये देव, धर्म आणि देशाच्या मार्गाने चालण्यासाठी उचित सन्मान, उचित कार्य त्यांना देण्यात येईल आणि पक्षवाढीसाठी ते आणि संघटना मजबूत करण्यासाठी भारतीय जनता पार्टीची विचारधारा अधिक मजबूत करण्यासाठी काम करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर स्थानिक स्वराज्य निवडणुका आता होऊ घातलेल्या आहेत, त्याचे पडघम वाजत आहे आणि भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तरमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आपल्याला बघायला मिळतील, कारण इथल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक राजकारणात काम करणाऱ्या व्यक्तीला भाजपसोबत जाऊन काम करावं असं वाटत आहे.
हे नंबर.